नितेश राणे यांच्या वादग्रस्त वक्तव्यांची मालिका काही केल्या थांबल्याचं दिसत नाहीये. काही दिवसांपूर्वीच Dharashiv मध्ये केलेल्या वक्तव्यानंतर महायुतीमध्येच मिठाचा खडा पडलाय आणि त्यामुळे आता नितेश राणेंच्या या वक्तव्यावरून त्यांचे वडील नारायण राणे यांनी त्यांचे कान टोचले. मात्र नारायण राणेंनी खरंच फटकारलंय की फुकाचा दम भरलाय, हा प्रश्न उपस्थित होतोय. पाहूया या रिपोर्टमधून.
सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा.
बाप म्हणणं चुकीचं आहे, मी त्याला याबद्दल बोललेलो आहे.
ज्या नितेश राणेंनी महायुतीचा बाप काढला त्याच नितेश राणेंना अखेर बापानं फटकारलं. वडील नारायण राणेंनी चिरंजीव नितेश राणे यांचे कान टोचले. मुख्यमंत्री हा कोणाचा बाप नसतो, ते जनसेवक असतात, अशा भाषेत नारायण राणेंनी लेकाला समज दिली.
राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, म्हणून हे कितीही कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा.
नाही नाही बोलणं झालं. बाप म्हणणं चुकीचं आहे, मी त्याला याबद्दल बोललेलो आहे. कोणाचं शेवटी मुख्यमंत्री हा महाराष्ट्राच्या जनतेचा सेवक असतो, कोणाचा बाप नसतो. मी मुख्यमंत्री होतो तेव्हा लोकांना सांगायचं मला साहेब म्हणू नका, मी सेवक आहे महाराष्ट्र जनतेचा. तीच समज मी नितेशला दिलेली आहे.
सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचा मुख्यमंत्री बसलाय असं विधान करत नितेश राणेंनी शिंदेंच्या शिवसेनेला डिवचलं होतं. त्यामुळे त्यांचेच मोठे बंधू आणि शिवसेना आमदार निलेश राणे यांनी देखील नितेश राणेंना युतीचा धर्म पाळा असा सल्ला दिला. मात्र भावाचा सल्ला धुडकावत नितेश राणेंनी निलेश राणेंना टॅक्स फ्री आहात असा टोला लगावला. पण आता शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री भरत गोगावलेंनी हे विधान ठाकरेंच्या शिवसेनेसाठी होतं असा जावई शोध लावलाय.
त्यांनी त्या दिवशी जे वक्तव्य केलं त्याला आम्ही विचारलं कालच्या कॅबिनेटच्या वेळेला, तेव्हा त्यांनी सांगितलं की म्हणले तिथे उबाठाचे काही लोक होते, त्यांना उद्देशून मी बोललो, बाकी जणांचं त्यांनी आम्हाला काल स्पष्ट केलं. कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये आमचे गुलाबराव, दादा भुसे आम्ही सर्वच होतो. तेव्हा त्याला विचारलं काय रे तू असं कसं बोलला, तेव्हा त्यांनी तो खुलासा केला.
बरोबर आहे ना? आता नितेश राणेचे बाप नारायण राणे साहेब आहेत, सगळं असताना फडणवीस कुठून बाप होऊ लागला त्यांचा, हेच आम्हाला कळालं नाही.
नितेश राणेंच्या वक्तव्याचे पडसाद मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत उमटले. शिवसेनेच्या मंत्र्यांनी नितेश राणेंविरोधात आक्रमक भूमिका घेतली. अखेर या वादात स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लक्ष घालत नितेश राणेंना समज दिल्याचं बोललं जात आहे.
काही मंत्री भावनेच्या भरामध्ये काही बोलून जातात, परंतु त्यांना नंतर कळतं की त्यांची चुकी झाली आहे आणि राज्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जर काही मंत्री चुका करत असतील तर त्या बाबतीत त्यांना समज द्यायला पाहिजे. उद्या भविष्यामध्ये जर आमच्या तोंडून काही वाक्य निघाली आणि जर चुकीची ते असतील तर निश्चितपणे मुख्यमंत्री या नात्यानं त्यांनी आम्हाला सुद्धा समज देणं गरजेचं आहे. त्यामुळे जर ते बोलू शकतात तर आम्हीही काही बोलू शकतो आणि त्यामुळे महायुतीमध्ये बेबनाव होऊ शकतो.
कालच माननीय मुख्यमंत्र्यांनी याबद्दल स्पष्टता दिली, मी स्पष्टता परवा दिली. एखादा शब्द असा बोलू नये की तो बाण ठरेल आणि तो बाण कोणाच्या जिव्हारी लागेल. मतभेद तयार होतात, मनभेद तयार होतात. मतभेद आणि मनभेद तयार करणाऱ्या कुठलाही स्टेटमेंट मला वाटतं कोणीही करू नये. आम्ही सर्व तिघही बरोबरीने त्या ठिकाणी काम करतो आहे. तिन्हीच्या नेतृत्वामध्ये एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा हे जे आमची तिहेरी संगम झाला आहे, या तिहेरी संगमातनं आम्ही या महाराष्ट्राचं चांगलं करण्याचा प्रयत्न करतो.
बापाचा वाद महायुतीत रंगला असताना ठाकरेंच्या शिवसेनेनं डाव साधला. नितेश राणेंना डिवचणारे बॅनर ठाण्यातील तीन हात नाका परिसरात लावण्यात आले. देवेंद्र फडणवीस हे माझे बाप नाहीत असं या बॅनरवर लिहिण्यात आलं.
राजकारणासाठी बाप बदलणे ही आमची कधीही भूमिका नसते. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत जन्म घेतलेला आहे. देवेंद्र फडणवीस हे आमचे बाप नाही. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांच्याबद्दल नक्कीच आम्हाला आस्था आहे किंवा त्यांच्याबद्दल आदर आहे, पण बाप म्हणून अजिबात नाही.
आधी मंत्री नितेश राणेंनी महायुतीचा बाप काढला, मग त्यांचे बंधू आमदार निलेश राणेंनी सुनावला, त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी समज दिली, तर आता वडील नारायण राणेंना आपले चिरंजीवाचे कान टोचावे लागले. त्यामुळे घर आणि पक्षातूनच समज मिळाल्यानंतर नितेश राणेंचे वादग्रस्त वक्तव्य थांबणार का हा प्रश्न आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.